हा व्हिडिओ काहींच्या डोळ्यात पाणी घेऊन येईल, तर काहींच्या मनात एक नवी जिद्द निर्माण करेल, तर काहींच्या सुरुवातीला डोळ्यात पाणी आणि शेवटी मनात जिद्द निर्माण करेल. तुमच्या बाबतीत काय घडतंय ते आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत पाहूयाच. पण जे व्हिडिओचं टायटल आहे, दी एंड आहे की the beginning आहे, हे तुम्हाला डिसाईड करायचं. 2025 हे वर्ष ऑलमोस्ट संपत आलंय, 80-85 दिवस शिल्लक आहेत आणि आपण 2025मध्ये 1 जानेवारी 2025ला काय ठरवलं आणि आज आपण त्याच्यापैकी काय अचीव केलं, आपण एक्झॅक्टली कुठे आहोत, हे कुठेतरी तपासून पाहण्याचा दिवस आहे. आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुम्हाला इतकं काही शिकवून जाईल, कदाचित हा एक व्हिडिओ तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी पुरेसा ठरेल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. व्हिडिओमध्ये काही पॉईंट्स सुरू करण्यापूर्वी काही प्रश्न आहेत. लॉकडाऊनचा कालावधी आठवतोय? जस्ट 2 मिनिटांसाठी लॉकडाऊनमध्ये तुम्ही कुठे होतात, तुम्ही काय करत होतात, कुठल्या सिच्युएशनमध्ये होतात, तुम्ही काय विचार करत होतात, तुम्ही स्वतःसाठी काय स्वप्न पाहत होतात, तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी काय स्वप्न पाहत होतात, याचा विचार करा. आणि तो विचार करून झाल्यानंतर मला कमेंटमध्ये फक्त इतकंच सांगा की लॉकडाऊनमध्ये तुम्ही खरंच एखादं स्वप्न पाहिलं होतं की तुमचा लॉकडाऊन जस्ट टाइमपासमध्ये गेलात. जर स्वप्न पाहिलं असेल तर ड्रीम असं टाईप करा आणि जस्ट टाइमपासमध्ये घालवलं असेल तर टाइमपास असं टाईप करा. आता मुद्दा हा आहे की लॉकडाऊनपासून 2025पर्यंत जवळपास 6 वर्षांचा कालावधी झाला. जर तुम्ही ड्रीम या कॅटेगरीमधले असाल तर तुम्ही तुमचं ड्रीम अचीव केलं का, हा एक प्रश्न तुम्हाला ॲटलिस्ट तुम्ही स्वतःला आत्ता तरी विचारायला पाहिजे. आणि जर तुम्ही केलं नसेल तर ते का केलं नाही हे तुम्ही फाइंड आउट करायला पाहिजे. बरेच लोक असतात जे 1 जानेवारीला नवीन संकल्प करतात, 10 जानेवारीपर्यंत सुद्धा कदाचित तो संकल्प टिकत नाही. अशी तुमची वर्षाच्या पाठीमागे वर्ष चाललेली आहेत. तुम्ही कधीतरी एलन मस्कबद्दल एक विधान ऐकलं असेल की एलन मस्क नेहमी म्हणतात की मी पुढच्या 10 वर्षांमध्ये मला काय काय अचीव करायचं आहे त्याची लिस्ट बनवतो आणि त्या गोष्टी एका वर्षामध्ये पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो, कारण मला माहिती की माझ्यासोबत जे इतर लोक 10 वर्षांचा प्लॅन बनवतात ते 10 वर्षांसाठीच मेहनत करत राहतील, पण मी मात्र ती सगळी स्वप्न एका वर्षामध्ये पूर्ण करण्याचा विचार करतो. आपल्या बाबतीत याच्या उलट तर होत नाहीये ना की आपण एक वर्षासाठी एखादं स्वप्न पाहतोय पण पुढची 10 वर्ष आपण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी घेतोय. एक मॉक इंटरव्ह्यू पाहिलेला UPSCचा आणि त्याच्यामध्ये त्या मुलीला एक प्रश्न विचारलेला की तुमच्या लाईफमधला सगळ्यात मोठा रिग्रेट काय आहे, आणि त्याचं उत्तर देताना तिचा आवाज थरथरत होता, तिच्या डोळ्यामध्ये पाणी होतं की माझ्या लाईफमधला सगळ्यात मोठा रिग्रेट हा आहे की मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे आणि ज्या वयामध्ये मला असं वाटत होतं की मी माझ्या आईवडिलांसाठी काहीतरी करेन, मी स्वतः कमवेन आणि त्यांना एक छानशी लाईफ देईन, ती मी देऊ नाही शकले. मला असं वाटत होतं की मी फर्स्ट अटेम्प्टमध्ये UPSC crack करेन, पण ती मी नाही करू शकले आणि हा माझ्या लाईफमधला सगळ्यात मोठा रिग्रेट आहे. पण मी आता ही एक्झाम आणखी जास्त चांगल्या डेडिकेशननी त्याची प्रिपरेशन करते आणि मी यावेळेला ती क्रॅक करेन. सो तुमच्या लाईफमध्ये पण असा काहीतरी रिग्रेट असेल, पण प्रॉब्लेम हा आहे की आपल्याला रिग्रेटचा पण रिग्रेट व्हावा इतका उशीर झालेला असतो. आत्ता हा व्हिडिओ तुम्हाला फक्त जागा करण्यासाठी आहे की आयुष्यातली मागची 4-5 वर्ष पहा की तुम्ही काय करताय, तुम्हाला काय अचीव करायचं होतं. तुम्ही जर एखादी ड्रीम पोस्ट डोक्यामध्ये ठेवून अभ्यास करत असाल तर मागच्या 4-5 वर्षांमध्ये ती का नाही अचीव करू शकलात.
एक साधं उदाहरण सांगू का? मी परवा व्हॉइस चॅटमध्ये पण हा मुद्दा बोलले होते की एक स्टुडंट समजा त्याने 2017, 2018, 2019 कुठल्याही वर्षी सुरुवात केली, 2015 किंवा 2017 आपण जर कन्सिडर केलं, अगदी 2019 जरी कन्सिडर केलं तरी 2025पर्यंत जवळपास 5 ते 6 वर्षांचा कालावधी झाला. या 5 ते 6 वर्षांच्या कालावधीमध्ये जर तुम्हाला एखादी एक्झाम क्रॅक होत नसेल, जर तुम्हाला पोस्ट मिळत नसेल, तर तुम्ही हा प्रश्न स्वतःला विचारणं गरजेचं आहे की 2019पासून ते 2025पर्यंत मी जे पुस्तक वाचत आहे, जो माझा सिलेबस आहे, जे माझे सब्जेक्ट आहेत, याच्यामधला खरंच किती पार्ट असा आहे जो चेंज झाला आहे. म्हणजे पॉलिटीचा विचार केला तर ठराविकच गोष्टी आहेत ज्या बदललेल्या आहेत, पण मूलभूत हक्क म्हणा कितीतरी बेसिक गोष्टी आहेत. आता मी त्या सिलेबसमध्ये नाही शिरत, पण कितीतरी बेसिक गोष्टी अशा आहेत. म्हणजे पॉलिटीचं एक पुस्तक पाहिलं तर जी नवीन एडिशन येते त्याच्यामध्ये पण अशी कितीशी पानं बदललेली असतील, 10, 15, 20, 25, याच्या व्यतिरिक्त ते पुस्तक बदललेलं नसतं. पण तेच पुस्तक मी 2019 पासून 2025 पर्यंत जरी वाचत असेल तरी सुद्धा मला आउट ऑफ मार्क्स येत नाहीये. इतिहास किती बदलला, इतिहासचं तर जे पुस्तक आहे तसंच आहे, पण तरीसुद्धा मला तितकेसे मार्क्स येत नाहीयेत. मॅथ्स रिझनिंग जसंच्या तसं आहे, पण मला मार्क्स येत नाहीयेत. सायन्स जसंच्या तसं आहे, पण मला मार्क्स येत नाहीयेत. इकॉनॉमिक्समध्ये जे काही बदललेली आकडेवारी असेल अपडेटेड, तो पार्ट सोडला तर बाकीचा पार्ट तर सेम आहे. मग जर मला एक पुस्तक मी 6 वर्ष वाचूनही ते पुस्तक जर मला समजत नसेल, त्याच्यावरचे प्रश्न मला येत नसतील, डेफिनेटली माझं काहीतरी चुकतंय आणि ते मी फाइंड आउट करणं गरजेचं आहे. मी कोणाला फसवत आहे? मी माझ्या फॅमिलीला फसवत आहे का मी स्वतःला फसवत आहे? आणि याच्यामध्ये तुमचं जे काही वय वाढत चाललंय किंवा जे वाढले ते वाढलेलंच आहे. या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला कुठेतरी म्हणजे खजील करणं किंवा तुमच्या मनामध्ये अपराधीपणाची भावना निर्माण व्हावी हा अजिबात नाही आहे, पण तुमचे डोळे उघडणं फार जास्त गरजेचं आहे. आपण नक्की करतोय काय? तर तुमच्यापैकी काही व्यक्ती असे असतील जे माझे फार मोठे शुभचिंतक असतील, ज्यांना असं वाटेल की मॅम तुम्ही आम्हाला सांगताय, तुम्ही काय केलं? मी माझ्या लाईफमध्ये जे काही माझे गोल्स सेट केलेत, माझी जी काही स्वप्न आहेत, माझ्या लाईफमधल्या ज्या काही प्रायोरिटीज आहेत, मी त्याच्यावरती काम करते. आणि मला ते इम्पॉर्टंट नाही वाटत की माझी स्वप्न, माझ्या प्रायोरिटीज, माझ्या लाईफमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या मी तुमच्यासोबत प्रत्येक वेळी शेअर केल्याच पाहिजेत. मी माझ्या लाईफमध्ये ज्या गोष्टी अचीव केल्या त्याच्यासाठी मी स्वतःला ॲक्च्युली शाबासकी देते. ज्या गोष्टी मी नाही अचीव करू शकले त्या गोष्टींसाठी मी विचारते की ही गोष्ट का नाही करू शकलो आपण, एक्झॅक्टली आपण कुठे चुकलोय, जी मिस्टेक आपल्याकडून झाली ती आपल्याला कशी सुधारता येईल. कारण जर त्या गोष्टी मी तुम्हाला सांगते याचा अर्थ त्या कुठे ना कुठेतरी मी स्वतः इम्प्लिमेंट करते. आणि प्रत्येक वेळेला माझं स्वप्न फक्त एक गव्हर्नमेंट एक्झाम कुठेतरी क्रॅक करणं हे असेलच असं नाही ना, म्हणजे त्या चौकटीमध्ये तुम्ही मला बसवणं चुकीचं आहे. मुद्दा हा आहे की तुम्ही लाईफमध्ये काय करताय हे कधी ना कधीतरी तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव होणं गरजेचं असतं. मला माझ्या लाईफमध्ये अशी जाणीव करून देणारी माणसं आहेत लकीली, आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा जरी माझा मार्ग कुठे भरकटत असेल तरी मी परत एकदा मार्गावरती की अरे नाही, मला ही गोष्ट नाही करायची, मला ही गोष्ट करायची. आणि मला असं वाटतं की बऱ्याच लोकांना अशी व्यक्तीच भेटत नाही जी सांगून देईल की तुझा मार्ग तू चुकत आहेस, तुला नक्की काय मिळवायचं लाईफमध्ये आणि तू काय करत आहेस. आणि कधीतरी कुठल्या तरी स्टॉपला थांबून गरजेचं, अरे आपण कुठे चाललोय, आपल्याला पोहोचायचं आहे कुठे आणि आपण एकाच ठिकाणी का आहोत अजूनही, हा विचार करणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी तुम्ही मेहनत घेतल्याशिवाय पर्याय नाही. जर तुम्ही मेहनत घ्यायला तयार नसाल, कदाचित तुम्ही याच्यापूर्वीही मेहनत घेताय, पण जर त्या मेहनतीला फळ नाही मिळत आहे, तर जे मी नेहमी उदाहरण सांगते ते मी परत एकदा सांगेन की दोन प्रकारचे नट असतात. एक असतो स्क्रू टाईप, ज्याला वरती प्लसवाला चिन्ह असतं, आणि दुसरा असतो जो असा पाण्याने फिरवून बसवायचा असतो. जर तुम्ही स्क्रूवाला नटसाठी, म्हणजे जो स्क्रूड्रायव्हरनी बसवायचा आहे त्या स्क्रूड्रायव्हरवाला नटसाठी जर तुम्ही पाना वापरत असाल तर तो नट कधीच खोलला जाणार नाही किंवा तो कधीच व्यवस्थित बसणार नाही.
म्हणजे तुम्ही मेहनत तर घेताय, पण जर ती चुकीची घेत असाल तर तुम्हाला त्याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे, तुमच्या मेहनतीला योग्य दिशा देणं गरजेचं आहे. आणि हाच तो पॉईंट आहे, ॲटलिस्ट आता तरी जागे व्हा. मग आता एक्झॅक्टली काय करायचं मॅम, लेक्चर तर सगळेच देतील, आम्हाला असं वाईट वाटलं पाहिजे, अपराधीपणाची भावना आली पाहिजे असं तर सगळेच बोलतील, हे तर घरातले पण बोलतात आम्हाला, आमचे रिलेटिव्स पण बोलतात, तुम्ही याच्यापेक्षा वेगळं काय बोलताय? एक्झॅक्टली काय करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून मी सुरुवातीला पण म्हटलं की हा व्हिडिओ एक तर तुमच्या डोळ्यात पाणी पण आणेल, पण तुमच्या मनात जिद्द पण निर्माण करेल. सगळ्यात पहिली गोष्ट, ठीक आहे हे झालं ते झालं, स्वतःला एक प्रश्न विचारा की या जगामध्ये फ्रीमध्ये अशी कुठली गोष्ट मिळते? तुम्हाला काय वाटतं की कुठली गोष्ट फ्रीमध्ये मिळते? कमेंट करून सांगा. प्रत्येक गोष्टीची काही ना काहीतरी एक किंमत असते. काही जणांना असं वाटतं की भीक मिळते फुकटमध्ये, नाही, त्याच्यासाठी पण त्या भिकाऱ्याला भीक मागावी लागते, तेवढी मेहनत तर घ्यावीच लागते ना. सो फ्रीमध्ये कुठलीच गोष्ट मिळणार नाही हे आधी स्वतःला सांगा. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला खरंच तुमचं गोल अचीव करायचं असेल, ॲक्च्युली ते तुमचं गोल आहे की नाही हे फाइंड आउट करा. कारण बऱ्याचदा ते आपलं ध्येय नसतं, पण आपण त्याच्या पाठीमागे धावत असतो, माहीत नाही की कुठल्या दुनियेत असतो, पण आपल्याला असं नाही मला ते अचीव करायचं आहे, ॲक्च्युली तुम्हाला ते नको असतं, पण तुम्ही त्याच्या पाठीमागे पळत असता आणि म्हणून तुम्ही तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तर पहिल्यांदा तर हे कन्फर्म करा की तुम्हाला ॲक्च्युली एक्झॅक्टली काय हवं आहे लाईफमध्ये, आणि त्याच्यासाठी सगळ्यात पहिली जी काही स्टेप आहे ती म्हणजे राईट डाऊन. तुमचं जे काही गोल आहे, जे काही ध्येय आहे ते अगदी क्लिअरली लिहा. क्लिअरली म्हणजे अगदी स्पष्टपणे मेन्शन करा की तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये एक्झॅक्टली काय हवं आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही ते लिहाल त्याच वेळेला तुम्हाला कळेल की अरे मला खरंच ही गोष्ट अचीव करायची. तुमचं अल्टिमेट गोल कधीही कुठली एक पोस्ट असणार नाही, हे मी तुम्हाला 100% सांगू शकते. कारण ज्या दिवशी तुम्ही पोस्ट अचीव कराल त्या दिवशी पण तुम्ही कम्प्लिटली सॅटिस्फाय आहात किंवा सगळं काही झालं असं नाही होत. मी लास्ट टाइम ज्यावेळेला आपल्या टेलिग्रामचे ॲडमिन आहेत सागर माने सर, त्यांचा रिझल्ट आला त्यावेळेला मी या गोष्टी बोलले होते तुम्हाला की तुमचा रिझल्ट आला की डेफिनेटली तुमची लाईफ कम्प्लिटली चेंज झालेली असेल, पण तरीसुद्धा बरेचसे प्रश्न असे असतात जे फक्त रिझल्ट येण्याने सुटत नाहीत. तुम्ही अल्टिमेटली तुम्ही जे काही ड्रीम पाहताय, जे काही म्हणजे तुमची जी काही ड्रीम पोस्ट आहे ती तुम्हाला कशासाठी हवी आहे ती पण लिस्ट तुमच्याकडे असायला पाहिजे की तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती हा आनंद पाहू इच्छिता, तुम्ही तुमच्या आईवडिलांना या गोष्टी देऊ इच्छिता. तुम्हाला एक्झॅक्टली माहिती पाहिजे असेल की तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय हवं आहे ते तुम्ही लिहून काढा की तुमचं एक्झॅक्ट गोल काय आहे, आणि मग ते मिळवण्यासाठी वेगळे वेगळे मार्ग असू शकतात. सो ते तुम्हाला फाइंड आउट करायचे आहेत. आता ज्यावेळेला तुमचं डिसाईड होईल की कुठली एक्झाम क्रॅक करायची, ती कशासाठी क्रॅक करायची, कारण जर तुमचा वाय क्लिअर नसेल, तुम्हाला ती गोष्ट का हवी हे क्लिअर नसेल, तर तुमचे सगळे प्रयत्न ना पाण्यात आहेत. कारण मग तुम्ही फक्त बाहेरचं मोटिवेशन घेणार, 8 दिवस अभ्यास करणार, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आहे अशा, 9व्या दिवशी परत तुमचं आहे हेच रडगाणं सुरू राहणार. म्हणून पहिल्यांदा तर क्लिअर करा तुमचा व्हाय की तुम्हाला का ती गोष्ट हवी आहे. Then ही गोष्ट जे काही माझं गोल आहे त्याच्यासाठी कुठल्या स्टेप्स असतील ज्या मला फॉलो कराव्या लागतील, किंवा कुठला प्लॅन असू शकतो जो मला फॉलो करणं गरजेचं आहे, किंवा असं कुठलं हार्डवर्क आहे त्या हार्डवर्कचा वे काय आहे की ज्याने मी हे अचीव करू शकेन, हे राईट डाऊन करा. की जर समजा तुमचं एक ठराविक एक ड्रीम पोस्ट तुम्ही डोक्यामध्ये ठेवली आहे, त्याच्यासाठी स्टेप्स काय असतील, प्री आहे, मेन्स आहे, इंटरव्ह्यू आहे किंवा नाही. या स्टेप्ससोबतच मग त्याचा सिलेबस करणं असेल, तो सिलेबस कसा कंप्लीट करायचा, रिव्हिजन कशी कंप्लीट करायची आहे, PYQ कसे सॉल्व्ह करायचे आहेत, टेस्ट सिरीज कुठली द्यायची, कशा पद्धतीने द्यायची, या स्टेप्स तुमच्याकडे असल्या पाहिजेत, ज्याला तुम्ही शॉर्टमध्ये टू do list पण म्हणू शकता. हे तुमच्याकडे क्लिअर असलं पाहिजे आणि त्याच्यासाठी जी मेहनत घ्यावी लागेल त्याच्यासाठी मी तयार आहे का.
मला किती तास बसून अभ्यास करावा लागेल, मला किती डेडिकेशनने अभ्यास करावा लागेल, अशा किती गोष्टी असतील. मोबाईलवरती बसून शॉर्ट्स पाहणं असेल, रील्स पाहणं असेल, हे मला टाळावं लागेल. कदाचित मला तास तासभर फोनवरती बोलायची सवय, हे मला टाळावं लागेल. मला कुठेही बाहेर कधीही उठून हिंडायला जायची सवय, ते कदाचित मला टाळावं लागेल. अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या मला टाळाव्या पण लागतील, अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्याच्यापासून मला दूर व्हावं लागेल, अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या ॲक्च्युली म्हणजे मी माझ्या ध्येयापासून दूर जाण्यासाठी कारणीभूत आहेत, त्यांच्यापासून मला दूर जावं लागेल. हे सगळं या सेकंड स्टेपमध्ये क्लिअर करून घ्या. लक्षात घ्या, 80-85 दिवस जे असतात हे सुद्धा कमी नसतात. जर तुम्ही ठरवलं आणि तुम्ही ठरवलंच की मला करायचंच आहे तर तुम्ही ते करून दाखवाल. पण ठरवणं ही सगळ्यात पहिली स्टेप आणि सगळ्यात इम्पॉर्टंट स्टेप आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट येते, हे सगळं तर झालं पण तुम्हाला विश्वास असायला पाहिजे. बिलीव्ह करा की तुम्ही करू शकता आणि तुम्ही करून दाखवाल. फक्त करू शकता नाही, I can नाही, I will. आणि तुम्ही हे करून दाखवायचंच आहे. याच्यासाठी ट्रस्ट फार गरजेचा आहे आणि तो स्वतःवरती असणं गरजेचं आहे. जगातली हजारो माणसं, तुमच्या लाईफमध्ये असणारी 10-15 माणसं काय म्हणतात, तू करू शकणार नाही, तुला जमणारच नाही, तुझी ती क्षमताच नाही आहे. कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष देऊ नका. सायंटिफिकली असं म्हटलं जातं, जो भुंगा असतो किंवा फुलपाखरू असतो ते उडू नाही शकत, कारण त्याच्या पंखांचं वजन आणि त्याच्या शरीराचं वजन याच्यामध्ये असणारा डिफरन्स, त्याच्या शरीराचं वजन, त्याचे पंख पेलू शकत नाहीत. पण हे सायन्स त्या फुलपाखराला, त्या भुंग्याला माहितीच नसतं आणि अगदी नाजूक पंख असताना सुद्धा फुलपाखरू हवेमध्ये उडतं, कारण त्याला सांगणारं कोणी नसतं किंवा ते हे कधी ऐकतच नाही की अरे तू उडू नाही शकणार. सेम गोष्ट तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट करता आली पाहिजे. तुम्हाला कोणी जरी सांगितलं की तू नाही करू शकत, तुम्हाला हा विश्वास पाहिजे की मी करू शकतो, मी करून दाखवेन आणि मी नाही तर कोण करणार आहे, आणि कामाला लागायचं आहे. आणि चौथी step, just go for it. कुठल्याही गोष्टीचा विचार करू नका, कुठल्याही निगेटिव्ह थॉट सोबत वाद घालत बसू नका, कुठल्याही निगेटिव्ह थॉट्सला तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या लाईफमध्ये जागा देऊ नका. Just go for it, just go for your goal. जो तुमचा प्लॅन आहे, जे तुमचं ध्येय आहे त्याच्यासाठी करा. आणि एक विचार करा की जर मागच्या 4 वर्षांपूर्वी अशी सिच्युएशन होती की माझे आईवडील माझ्यासमोर बसलेत आणि एक स्वप्न डोळ्यात घेऊन बसलेत आणि विचार करतायत की हां 4 वर्षानंतर ही सिच्युएशन असेल, माझ्या घरामध्ये ही परिस्थिती बदललेली असेल, माझ्या घरातल्यांची लाईफस्टाईल अशा पद्धतीने असेल, सगळ्या गोष्टी. आणि आज परत तुम्ही फिरसे त्याच सिच्युएशनमध्ये किंवा कदाचित त्याच्यापेक्षा वर्स्ट सिच्युएशनमध्ये जर असाल, त्याच्यापेक्षा बॅड सिच्युएशनमध्ये जर असाल, तर आज तुम्हाला देवाने परत एक संधी दिली आहे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा विचार करण्याचा की यार खरंच मी माझ्या लाईफमध्ये 4-5 वर्ष अशीच घालवली आहेत का? ठीक आहे, पण अजून काही वर्ष आहेत ना. एक गोष्ट लक्षात घ्या, असं होऊ नये की ज्यावेळेला आपण मरू आणि आपण देवाला भेटू आणि समोरून देव तुम्हाला विचारेल की मी तर तुला एवढी संधी दिलेली होती, मी तर तुला हे सगळं दिलेलं होतं आणि तू काय केलंस? आणि आपण बसून म्हणायचं की काही नाही, मी तर रडत बसलो होतो, मी तर रडत बसले होते, मी तर कम्पेअर करत बसले की त्याच्याकडे काय आहे, तिच्याकडे काय आहे, माझ्याकडे हे का नाही आहे, मी माझ्याजवळ जे आहे ते कधी पाहिलंच नाही. ही वेळ आपल्यावरती येऊ नये म्हणून आत्ता जे दिवस शिल्लक आहेत त्याच्यामध्ये स्वतःला जागं करा आणि just go for it, just do it. स्वतःला प्रूव्ह करून दाखवा. अगेन सांगते की लोक 10 वर्षांचा प्लॅन बनवतात, एका वर्षात फॉलो करायचा प्रयत्न करतात, एका वर्षात कंप्लीट करतात. तुम्ही एका वर्षाच्या प्लॅनला 10 वर्ष लावू नका. ऑलरेडी तुमचे 4-5 वर्ष गेलेली असतील तर आत्ताही वेळ आहे की उरलेल्या 80-85 दिवसांमध्ये तो प्लॅन तुम्हाला कंप्लीट करून दाखवायचा आहे, सक्सेसफुल करून दाखवायचा आहे. आणि जर तुम्ही तो कंप्लीट किंवा सक्सेसफुल करून दाखवणार असाल तर कमेंटमध्ये येस I will असं टाईप करा.
मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला काहीतरी अशी एक दृष्टी देऊन गेला असेल की ज्याच्यामुळे जर तुम्ही कुठेतरी रेंगाळला असाल, कुठेतरी थोडेसे कमी पडला असाल, कुठेतरी तुम्हाला असं वाटत असेल की अरे यार नाही होते, चला, किंवा अजून वेळ आहे, तर आता ॲटलिस्ट खडबडून जागे व्हाल, तो आळस सगळा झटकाल आणि परत एकदा कामाला लागाल. आणि जर परत एकदा कामाला लागणार असाल तरीसुद्धा कमेंटमध्ये "Yes, I will do it" हे सुद्धा टाईप करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि तसेच जर या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.